मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. आज एक महत्त्वाचा विषय घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. विषय आपल्या शेजारचा देश चीनच्या संदर्भामधला आहे आणि विषय एका भारतीय नागरिकासंदर्भामधला आहे आणि ज्या नागरिकांमुळे पुन्हा एकदा भारत आणि चीन यांच्यामधले संबंध हे चर्चेमध्ये आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने चीन भारताला डिवचण्याचा प्रयत्न करतो आहे, कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करतो, त्याचं एक अत्यंत मोठं उदाहरण नुकतंच आपल्या समोर आलेलं आहे. मित्रांनो, आज मी एका व्यक्तीविषयी बोलणार आहे, एका महिलेविषयी बोलणार आहे आणि ही महिला आहे भारताची नागरिक. तिचं नाव आहे prema thongdok. ही prema thongdok ही भारताची नागरिक आहे आणि तिचा जन्म आपलं जे भारताचं घटक राज्य, आपला अविभाज्य भाग जो आहे अरुणाचल प्रदेश, त्यामध्ये प्रेमाचा जन्म झाला आणि प्रेमा ही एक बिझनेस ॲडवायझर आहे आणि गेल्या 14 वर्षांपासून प्रेमा ही युनायटेड किंगडममध्ये वास्तव्याला आहे आणि तिचं जगभर तिचे दौरे होत असतात. याच प्रेमा थोंगडोंगनी 21 नोव्हेंबरला म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये तिला लंडनवरनं जपानला जायचं होतं आणि लंडनवरनं जपानला जाण्यासाठी तिने जे फ्लाईट बुक केलेलं होतं त्या फ्लाईटमध्ये एक 2 तासाचा ट्रान्झिट ब्रेक होता शांघायमध्ये, म्हणजे चीनमधल्या शांघायमध्ये होता आणि त्या शांघायमध्ये ती उतरली. तो फक्त 2 तासांचा ट्रान्झिट ब्रेक होता आणि तशा पद्धतीचं फ्लाईट बुक करताना तिने चीनचं जी एम्बसी आहे मग त्या ठिकाणी संपर्क पण केलेला होता. त्यांनी सांगितलं की 2 तासाचा ब्रेक असल्यामुळे काही इश्यू येणार नाही. मात्र ज्या वेळेला ती शांघायला गेली, चीनमध्ये गेली, त्यावेळेला तो त्या ठिकाणी तिला थांबून ठेवण्यात आलं. तिला 18 तास तिला थांबून ठेवण्यात आलं आणि ज्या वेळेला तिचा म्हणजे ती जेव्हा उतरली तिचा पासपोर्ट हा चेक करण्यात आला आणि तिच्या पासपोर्टवरती तिचं जन्म ठिकाण जे होतं, जन्म जिचा कोणत्या राज्यात झाला ते राज्य मेन्शन केलेलं होतं. तुम्हाला कल्पना असेल की तुमच्याकडे जरी पासपोर्ट असेल तर पासपोर्टमध्ये तुमचा जन्म कोणत्या राज्यात झाला ते राज्य मेन्शन केलेलं असतं. आणि ज्या वेळेला चीनी अथॉरिटीजनी ते पासपोर्ट तो बघितला आणि त्याच्यावरती अरुणाचल प्रदेश हे त्यांनी नाव पाहिलं, त्यावेळेला तिला अनेक ठिकाणी फिरवण्यात आलं आणि फिरवण्यात आल्यानंतर तिला एका भागामध्ये तिला बंदिस्त तर नाही म्हणता येणार, परंतु तिला डिटेन करून ठेवण्यात आलं आणि ते डिटेन 18 तास ठेवण्यात आलं. ह्या 18 तासामध्ये तिला कोणत्या प्रकारचं अन्न दिलं गेलं नाही आहे आणि त्या ठिकाणी तिला विचारलं गेलं की तुझा जन्म जर अरुणाचल प्रदेशमध्ये झालेला आहे तर तू भारताचं पासपोर्ट का घेतलास? तू चीनचा पासपोर्ट घेतला पाहिजे होतास, तुझ्याकडे चीनचा पासपोर्ट कसा नाही आहे? असं विचारून तिला हॅरॅस केलं. खरं तर त्या महिलेने अनेक प्रश्न उपप्रश्न त्यांना विचारले. तिने सांगितलं की मी काय पहिल्यांदा ट्रॅव्हल करत नाही, यापूर्वी पण मी अनेकदा ट्रॅव्हल केलेला आहे आणि मी कसं काय, जर मी अरुणाचलमध्ये आहे, अरुणाचल हा भारताचा अविभाज्य भाग आहे, भारताचं घटक राज्य आहे आणि जर मी तिथं जन्मले, माझे वडील तिथं जन्मले, माझे सगळे पूर्वज त्या ठिकाणी जन्मलेले आहे, मी भारतामध्ये मतदान करते, मला भारतामध्ये जमीन घेण्याचा सगळे प्रॉपर्टीचे मला अधिकार आहेत, हे सगळे अधिकार मला काय चीनने दिलेले आहेत का? नाही आहे. मग तुम्ही कोणत्या आधारावरती म्हणतायत की मी चीनचा पासपोर्ट हा मी घेतला पाहिजे होता? अशा पद्धतीने त्या एका निष्पाप महिलेची हॅरॅसमेंट केली गेली आणि याच्यातनं पुन्हा एकदा दिसून आलं की चीन कशा पद्धतीने कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करतोय. अशा स्वरूपाने चीनने जी केलेली हॅरॅसमेंट आहे ही यापूर्वी अशा काही घटना घडलेल्या होत्या का, याची पण आपण आज चर्चा करणार आहोत. आणि प्रामुख्याने चीनने हे का केलं असेल, म्हणजे एवढा मोठा बलाढ्य देश आणि एका महिलेला तिने अशा पद्धतीची हॅरॅसमेंट का केली असेल, याच्या माध्यमातून चीनला काही संदेश द्यायचा आहे का, याचा देखील मित्रांनो विचार करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपण बघतो की चीनचं साधारणतः जे धोरण भारताच्या संदर्भामधलं गेल्या 3 दशकांमधलं राहिलेलं आहे ते धोरण अशा पद्धतीने राहिलं आहे की पहिले मैत्रीचा हात पुढे करणं, भारताशी गोडगोड बोलणं आणि भारताबरोबर आम्हाला सहकार्याचे संबंध हवेत असं म्हणणं आणि मग एखाद असं म्हणत असताना दुसरीकडे भारताला धोका देणं, भारताच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणं, या प्रकार चीनकडनं सातत्याने आपल्याला होताना दिसत आहेत. पूर्वी आपण ह्या सगळ्या गोष्टींना बळी पडायचो. मित्रांनो, चीनने आत्तापर्यंत भारताबरोबर 3 वेळा सीमा करार केलेले आहेत आणि हे सीमा करार करून चीनने एक पद्धतीने भारताला गाफील ठेवलं. भारत आणि चीनमधला जो मुख्य तणावाचा मुद्दा आहे तो भारत आणि चीनमधली सीमारेषा आहे. ही सीमारेषा जी आहे मित्रांनो ही भरपूर मोठी अशा स्वरूपाची ही सीमारेषा आहे. पण ह्या सीमारेषेचा प्रॉब्लेम असा आहे की ही सीमारेषा कोडिफाय म्हणजे अधोरेखित केली गेलेली नाही आहे आणि हे अधोरेखित न केले गेल्यामुळे त्याला आपण LAC, line of actual control असं म्हणतो. म्हणजे ज्या ठिकाणी चीनचा ताबा आहे किंवा चीनचं सैन्य उभं आहे किंवा जे चीनच्या कब्जामध्ये आहे ती चीनची सीमारेषा आणि भारताची जिथं भारताचं सैन्य आहे ती आपली, म्हणजे जिथं आपला ॲक्च्युअल कंट्रोल आहे ती आपली सीमारेषा, म्हणून त्याला LAC म्हटलं जातं. भारत आणि पाकिस्तानमधली जी सीमारेषा त्याला LOC म्हणतं, कारण ही LOC आंतरराष्ट्रीय कायद्याने अधोरेखित केली गेलेली आहे. त्याच्या संदर्भात भारत आणि पाकिस्तानमध्ये करार झालेले आहेत. मात्र चीनबरोबर आपले जे तिन्ही करार झाले या कोणत्याही करारामध्ये सीमा अधोरेखित करण्याचा कोणत्याही प्रकारचा मुद्दा नव्हता. त्यामुळे चीनने गोडगोड बोलून आपल्याबरोबर हे करार केले, आपल्याला गाफील ठेवलं. म्हणजे 1994ला पहिला करार हा चीनने आपल्याबरोबर केला आणि त्यानंतर 2016पर्यंत चीनने जवळपास 4 करार हे आपल्याबरोबर केलेले होते आणि प्रत्येक वेळेला चीन आपल्याला गाफील ठेवणार आणि हा गाफील ठेवून आपल्याशी गोड बोलून सहकार्याची भाषा करून सीमेवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती साधनसंपत्तीचा विकास, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा विकास चीनने मोठ्या प्रमाणावरती घडवून आणला आणि आपली बाजू भक्कम केली आणि बऱ्यापैकी भारताला ह्या सगळ्या बाबतींमध्ये गाफील ठेवलं. आपण डोकलामचा जो 2017चा संघर्ष झाला त्यानंतर भारत अतिशय सावध झाला, चीनच्या गोडगोड बोलण्यामध्ये आपल्याला यायचं नाहीये असं म्हणून भारताने देखील सीमेवरती साधन संपत्तीचा विकास सुरू केला. मग 2020ची घटना घडली. 2020च्या पूर्वी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की महाबलीपुरमला चीनचे राष्ट्राध्यक्ष xi Jinping आले होते आणि पुन्हा एकदा आशिया खंडाचं नेतृत्व भारत आणि चीनने केलं पाहिजे आहे, ज्याला टू पॉवर थेरी असं म्हणतो की दोन ह्या अशा सत्ता आहेत की ज्या संपूर्ण आशियाला वेगळ्या प्रकारचं वळण देतील, आम्ही दोघांनी सहकार्य केलं पाहिजे, अशा सगळी भाषा वापरली आणि त्याच्यानंतर गलवानचा संघर्ष झाला. डोकलामच्या संघर्षापूर्वी देखील अशाच पद्धतीची सहकार्याची भाषा वापरलेली होती. आणि मित्रांनो, आता बघा तुम्ही, काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चीनमध्ये गेले होते. शांघाय सहकार्य संघटनेची बैठक होती, त्या ठिकाणी पुन्हा एकदा शी जिनपिंग आणि मोदींनी हस्तांदोलन केलं आणि दोघांनी पुन्हा एकदा आशिया खंडामध्ये म्हणजे आपल्यातला जो तणाव आहे तो कमी करणं आणि सहकार्याची भाषा आपण केल्यासारखं बघतो. आणि हे सगळीकडे होत असताना, कारण गलवानचा जो संघर्ष 2020मध्ये झाला होता त्यानंतर 5 वर्ष भारत आणि चीनमधले संबंध अतिशय तणावपूर्ण बनलेले होते. भारत आणि चीनमध्ये डायरेक्ट फ्लाईट पण नव्हती. जी डायरेक्ट फ्लाईट आता सुरू झालेली होती, पुन्हा एकदा व्यापारी संबंध पूर्वपदावरती आलेले होते. हे सगळं घडत असताना अचानक चीनने अशा स्वरूपाने भारताला पुन्हा एकदा धोका दिला, भारताला पुन्हा एकदा डिवचलं. मित्रांनो, केवळ त्या महिलेची हॅरॅसमेंट चीनने केलेली नाही आहे, तर त्याच्यानंतर चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट भारताच्या दृष्टिकोनातनं अतिशय धोकादायक आहे. ते स्टेटमेंट असं होतं की त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की भारताने बेकायदेशीरपणे बळकावलेला प्रदेश अरुणाचल प्रदेश, अशा पद्धतीची भाषा चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी वापरली. म्हणजे पुन्हा एकदा भारताला मुद्दामून डिवचण्याचा प्रयत्न केला. मग चीन हे सगळं का करतोय? एकीकडे सहकार्याची भाषा करतोय चीन. नुकतंच डोनाल्ड ट्रम्पनी जे टेरिफचं धोरण घेतलं त्यापूर्वी चीनवरती टेरिफ लावला होता, आता भारतावरती टेरिफ लावलेला आहे. अशा वेळेला पुन्हा एकदा भारत आणि चीन एकत्र येण्याच्या गोष्टी केल्या गेलेल्या होत्या. भारत आणि चीनमधला संवाद परत सुरू झाला होता. मोदी हे चीनमध्ये जाऊन आले होते आणि ब्रिक्स या संघटनेची बैठक ही आता भारतामध्ये होणार आहे आणि त्यामुळे त्याच्यासाठी मोदींनी शी जिनपिंगला इन्व्हिटेशन पण दिलेलं होतं. विशेष म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारतामध्ये येत आहेत आणि व्लादिमीर पुतीन ह्या दोन देशांना एकत्र आणण्यामध्ये, संवाद निर्माण करण्यामध्ये पुतीनची भूमिका देखील महत्त्वाची आहे. मग ह्या सगळ्या सकारात्मक घडामोडी घडताना डायरेक्ट फ्लाईट पण दोन्ही देशांमधलं सुरू झालेलं होतं. असं असताना परत एकदा चीनने भारताला का डिवचलं, भारताच्या का कुरघोड्या केल्या, एका आमच्या नागरिकाची, एका महिलेची अशा पद्धतीने चीनने हॅरॅसमेंट का केली, हे प्रामुख्याने समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मित्रांनो, त्याच्या मागचं प्रामुख्याने अरुणाचल प्रदेशच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडासा इतिहास जर थोडक्यामध्ये आपण पाहिला तर आपल्याला असं जाणून येईल की माओ त्से तुंगच्या काळापासनं चीन भारताचा जे घटक राज्य अरुणाचल प्रदेश आहे त्याच्यावरती आपला दावा हा सांगत आलेला आहे. माओ त्से तुंगनी एक थेरी किंवा एक सिद्धांत मांडलेला होता आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की तिबेट जो आहे, या तिबेट म्हणजे आमचा उजव्या हाताचा तळवा आहे. जसा आपला तळवा असतो असा तळवा आहे आणि ह्या तळव्याला 5 बोटं आहेत.
आणि ही 5 बोटं म्हणजे कोणती आहेत? तर त्याच्यातलं पहिलं बोट जे आहे ते लडाख आहे, दुसरं बोट जे आहे ते नेपाळ आहे, तिसरं जे बोट आहे ते भूतान आहे, चौथं बोट हे सिक्कीम आहे आणि पाचवं जे बोट आहे ते अरुणाचल प्रदेश आहे. अशा पद्धतीने या तळव्याची 5 बोटं आहेत आणि त्यामुळे हे आमचं आहे, अरुणाचल प्रदेश आमचा आहे. अर्थात असा कोणताही इतिहास नाही, असे कोणतेही सबळ पुरावे नाहीत की ज्याच्या माध्यमातनं चीन अरुणाचल प्रदेशवरती अशा प्रकारचा दावा करू शकेल. परंतु चीनचा हा स्वभाव आहे. हेनरी किसिंजरनी चायनावरती एक पुस्तक लिहिलेलं आहे, ऑन चायना असं त्याचं नाव आहे आणि त्यामध्ये किसिंजर असं म्हणतात की ह्या देशाचा एक स्वभाव आहे. खरं तर जर तुम्ही चीनचं बघितलं तर एकूण चीनचा नकाशा पाहिला तर खरं तर चीनची स्वतःची म्हणून केवळ 30% जमीन आहे, उर्वरित ह्या चीनने सगळ्यांकडनं बळकावलेली आहे. आणि याचा हा एकमेव जगातला असा देश आहे की ज्याचे 19 देशांबरोबर सीमावाद आहेत आणि ह्या सीमावादासाठी चीनने संघर्षाचा मार्ग अवलंबलेला आहे. 1979 म्हणजे 1979ला ह्या चीनने व्हिएतनामबरोबर सीमावादावरनं युद्ध देखील केलेलं आहे. आणि चीनचा स्वभाव काय आहे, जो हेनरी किसिंजर सांगतात की हा देश एखादा प्रॉब्लेम इनिशिएट करतो, म्हणजे भारत आणि चीनमधला सीमावाद हा त्यांनी इनिशिएट करायचा, मग त्याला पेंडिंग ठेवायचं म्हणजे भिजत ठेवायचं आणि तो कधीही रिझॉल्व्ह करायचा नाही आणि मग अचानकपणे त्या संदर्भामध्ये एखादी ॲग्रेसिव्ह जेस्चर करायचं. हाच प्रकार चीन गेल्या अनेक वर्षांपासून भारत आणि चीनच्या सीमावादाच्या संदर्भात करत आलेला आहे. भारतातल्या अनेक भूभागांवरती चीनने दावे सांगितलेले आहेत. एवढंच नाही तर त्यांनी अरुणाचल प्रदेश असेल, सिक्कीम असेल यांची नावं, तिथल्या गावांची नावं देखील चीनने बदलून टाकलेली आहेत आणि त्यामुळे चीन सातत्याने भारताला डिवचण्याचा प्रयत्न करतोय. पण या वेळेला चीनने ही वेळ का साधली? जर सगळे संबंध पूर्वपदावरती येत होते, अशा वेळेला संबंध साधण्यामागचं मुख्य कारण असं आहे मित्रांनो की नुकतंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेमध्ये जाऊन आले. दक्षिण आफ्रिकेमध्ये G20ची बैठक होती. या बैठकीमध्ये ज्या पद्धतीच्या इंटरॅक्शन्स त्यांच्या जगभरातल्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबर झालेल्या होत्या आणि पुन्हा एकदा ग्लोबल साऊथचं नेतृत्व करण्याच्या दृष्टिकोनातनं भारत कशा पुढे येतो आहे हे चित्र जगभरामध्ये गेलेलं होतं. पुन्हा एकदा भारताचा बोलबाला हा सुरू झालेला होता. आज संपूर्ण जगामध्ये 193 देश आहेत. 193 देशांपैकी सगळ्यात जास्त GDP growth rate असणारा भारत हा देश आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हा जो xi Jinping आहे, जो 2012मध्ये चीनचा हुकुमशहा बनला, चीनमध्ये एक प्रकारची एकाधिकारशाही आहे, या शी जिनपिंगला भारताची प्रगती अजिबात बघवत नाही. त्यांना संपूर्ण आशिया खंडाचं राजकारण चीनच्या भोवती फिरताना पाहिजेल आहे, त्यांना चीन केंद्रीय राजकारण पाहिजेल आहे आणि भारताचा विकास, भारताची प्रगती हे त्यांना अजिबात बघवत नाही आहे. त्यामुळे भारताचा वाढता आंतरराष्ट्रीय प्रभाव असेल, भारताच्या परराष्ट्र धोरणाची पडणारी छाप असेल, हा सगळा भाग हा त्यांना अजिबात पाहवत नाही आहे. आणि त्यामुळे सातत्याने ज्या ज्या वेळेला भारताची प्रगती होती त्या त्या वेळेला भारताचा प्रभाव हा दक्षिण आशियापुरता मर्यादित ठेवणं यासाठी चीन जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या कुरघोड्या करत असतो. त्यामुळे चीन हा टायमिंग साधतो आणि यावेळेची जी त्यांनी जी टायमिंग साधलेली आहे हेच दर्शवतात की पुढच्या महिन्यामध्ये व्लादिमीर पुतीन भारतामध्ये येत आहेत, डोनाल्ड ट्रम्प आता भारताचं पुन्हा एकदा कौतुक करायला लागलेत आणि भारत आणि अमेरिकेमध्ये लवकरच एक ट्रेड डील होतो आहे आणि भारतावरचं टेरिफ हे कमी केलं जाणार आहे. दक्षिण आफ्रिकेमधला जी मोदींची व्हिजिट होती अत्यंत सक्सेसफुल राहिली आहे. अशा परिस्थितीमध्ये जाणीवपूर्वक भारताला डिवचण्यासाठी पुन्हा एकदा त्यांनी केलं आहे. तर अरुणाचल प्रदेशच्या बाबतीमध्ये आणि विशेष करून पासपोर्टच्या बाबतीमध्ये चीनने हे धोरण पहिल्यांदा केलं आहे का? तर असं अजिबात नाही आहे. यापूर्वी चीनने भारताला अनेकदा अरुणाचल प्रदेशवरनं डिवचण्याचा प्रकार केला आहे. मित्रांनो, त्यांनी 2004मध्ये एक स्टेबल व्हिसा नावाचा प्रकार केला. स्टेबल व्हिसा म्हणजे आपण ज्या वेळेला इतर देशांमध्ये जातो तर आपला व्हिसा जो नॉर्मल व्हिसा आहे तो आपल्या पासपोर्टवरती आपल्याला मिळतो. पण त्यांनी काय केलं की एक त्याच्यावरती तुम्ही अरुणाचल प्रदेशचे जर असाल तर तुमच्या व्हिसावरती एक कागद स्टेपल केला जाईल, याला स्टेपल व्हिसा असं म्हणतात. हा स्टेपल व्हिसा प्रकार जाणीवपूर्वक भारताला डिवचण्यासाठी त्यांनी केला. मित्रांनो, 2024मध्ये आपली एक स्पोर्ट्सची टीम जी होती ती प्रामुख्याने ज्युदोच्या बाबतीमधली होती आणि ती चायनामध्ये जाणार होती. तेव्हा त्या स्पोर्ट्सच्या टीमला देखील त्यातले 2 खेळाडू हे अरुणाचल प्रदेशचे होते. त्यावेळेला देखील चीनने कुरघोडी केली आणि त्यांना स्टेबल व्हिसा हा इश्यू केला. अशा वेळेला भारताने त्याच्यावरती प्रामुख्याने बहिष्कार टाकलेला होता. त्यामुळे चीन सातत्याने अरुणाचल प्रदेशच्या प्रश्नावरनं भारताला डिवचण्याचा, भारताला सतवण्याचा, भारताला त्रास देण्याचा हा प्रयत्न करताना आपल्याला दिसून येतो आहे. आणि भारताला डिवचण्यामागचं त्यांचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे, कारण शी जिनपिंग भारताला पाण्यात पाहतात. त्यामुळे मित्रांनो, या देशावरती विश्वास ठेवणं अतिशय अवघड आहे. हा एक देश असा आहे की तो तुमच्याशी गोड बोलेल, परंतु तो कधीही तुमच्या प्रगतीला सकारात्मक नसेल. आणि मित्रांनो, शेवटी एक अत्यंत महत्त्वाची बाब मी आपल्याला सांगतो की जी भारतीयांसाठी आहे आपल्या सगळ्या, लक्षात घ्या मित्रांनो, आजही चीनबरोबर आपले संबंध हे कितीही तणावपूर्ण असले, चीनवरती विश्वास ठेवू नये असं आपल्याला सगळ्यांना वाटत असलं आणि ज्याला ट्रस्ट डेफिसिट असं म्हणतो, हा संबंधांमधला मोठा प्रॉब्लेम असला तरी देखील आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती भारतीय चीनी वस्तू विकत घेतात. मित्रांनो, दोन देशांमधला व्यापार हा 150 अब्ज डॉलर्सचा आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे, भारताचं जेवढं संरक्षणावरती भारत खर्च करतो, म्हणजे भारताचं जेवढं डिफेन्स बजेट आहे हे आहे 76 बिलियन डॉलर. एवढा ट्रेड डेफिसिट आपला चायनाबरोबर आहे. म्हणजे आपण चायनाकडनं नुसत्या वस्तू मागवतो आहोत, चायनीज वस्तू वापरतो आहोत, परंतु चायना भारतीय वस्तूंना त्यांच्या बाजारपेठेमध्ये येऊ देत नाही आहे. म्हणून ही प्रचंड मोठी व्यापार तूट निर्माण झालेली आहे. त्यामुळे एकीकडे आपण सगळेच जण म्हणतो की चीनवर विश्वास नाही ठेवला पाहिजे आहे, आणि दुसरीकडे आपण मोठ्या प्रमाणावरती चीनी वस्तू, मग चीनी मोबाईल्स असतील, चीनी इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स असतील, आपण प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खरेदी करतो. त्यामुळे आपण देखील या बाबतीमध्ये आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मित्रांनो, हा जो देश आहे हा कधीही त्याचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे, कोणत्याही देशाबरोबरचा सीमावाद हा शांततेने चर्चेने सोडवायचा नाही, तर तो संघर्षाच्या माध्यमातून सोडवायचा. आणि त्यामुळे आज आपण याच्यावरती विश्वास ठेवता कामा नये. मला असं वाटतं 2017 नंतर आपण आपलं धोरण बदललं, आपण सीमेवरती मोठ्या प्रमाणावरती साधन संपत्तीचा विकास करायला सुरुवात केली आणि आपण आज इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर, मग ते टनेल्स असतील, ब्रिजेस असतील, रेल रोड्स असतील किंवा एअरपोर्ट्स असतील, आपण अशा पद्धतीने विकसित केलं की 1962मध्ये भारत आणि चीन सीमेवरचे काही पॉईंट्स असे होते की ज्या वेळेला भारतीय सैन्यांना तिथं पोचायला काही दिवस लागायचे, आता आपण काही तासामध्ये त्या चीनच्या सीमेवरती पोहोचू शकतो. आणि त्यामुळे चीन पुन्हा एकदा डिवचला गेलेला आहे, त्याला हे पाहवत नाही भारताची इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, म्हणून भारताला तो सातत्याने पाण्यात पाहण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मित्रांनो, चीनबरोबर मैत्री करत असताना सातत्याने हा विचार मनात ठेवावा लागणार आहे की याच्यावरती आपण विश्वास कसा ठेवायचा. आणि आता ही पण बाब शेवटी मी तुम्हाला सांगेल की जर आपला चीनबरोबर संघर्ष झाला मित्रांनो, तर भारत एकटा आहे हे लक्षात घ्या. आज अमेरिका आपल्याबरोबर नाही आहे, रशिया आपल्याबरोबर नाही आहे, लक्षात घ्या, हे कोणाबरोबरच नाही आहेत. प्रत्येक देश फक्त स्वतःबरोबर आहे. आता जागतिक राजकारण बदललेलं आहे, त्यामुळे अमेरिका अमेरिकेचा विचार करतोय, रशिया रशियाचा विचार करतोय. जरी व्लादिमीर पुतीन तुमच्याकडे येत असला तरी व्लादिमीर पुतीनला आणि भारताचे ऐतिहासिक संबंध असले रशियाबरोबर तरी देखील रशियाला भारताला गोष्टी विकायच्या आहेत, त्यांना डिफेन्सच्या इक्विपमेंट्स भारताला विकायचे आहेत, त्यामुळे ते देखील भारतामध्ये येत आहेत, ते भारताकडनं फायदा घेण्यासाठी येत आहेत. त्यामुळे जर संघर्षाची परिस्थिती आली तर भारताला चीनचा सामना एकट्यालाच करावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कितीही चीनबरोबर सहकार्य वाढलं तरी देखील आपण चीनच्या धोक्याकडे दुर्लक्ष करता कामा नये, गाफील राहता कामा नये. आपण दक्ष राहिलं पाहिजे आणि सीमेवरची साधन संपत्ती प्रचंड आपण बळकट केली पाहिजे आहे. चीनशी दोन हात करायला आपण सदैव तयार राहिलं पाहिजे आहे. आपल्याला याच्यातनं हाच मेसेज आहे की चीन आणि भारत यांच्यामधला मैत्री किंवा सहकार्य हा एक पद्धतीचा देखावाच असतो. चीनला भारताची प्रगती बघवत नाहीये आणि त्यामुळे या देशाविषयी सावध राहणं हे अत्यंत गरजेचं आहे.